नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. शेतकऱ्यांना 45,000 रुपये अनुदान. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. देशातील शेतकरी काही काळापासून फायदेशीर पिकांच्या लागवडीकडे वळू लागले आहेत. त्या पिकांमध्ये पपईचाही समावेश होतो. बागायती क्षेत्रात पपई लागवडची चांगली क्षमता पाहून बिहार सरकार आपल्या शेतकऱ्यांना प्रोत्साहन देत आहे. या अंतर्गत पपईच्या बागांची लागवड करण्यासाठी शासन शेतकऱ्यांना बंपर अनुदान देत आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. तर बिहार सरकार एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान योजनेअंतर्गत पपई लागवडीसाठी शेतकऱ्यांना 75% अनुदान देत आहे. राज्य सरकारने पपई लागवडीसाठी हेक्टरी 60,000 रुपये युनिट खर्च निश्चित केला आहे. यावर शेतकऱ्यांना 75% म्हणजेच 45,000 रुपये अनुदान मिळणार आहे. पपई शेतकऱ्यांना एक हेक्टरमध्ये पपईच्या लागवडीसाठी केवळ 15,000 रुपये खर्च करावे लागणार आहे. आता नेमकं अर्ज या ठिकाणी बिहार शेतकऱ्यांनी कुठे करावा हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे पाहूया. जर तुम्ही बिहारचे शेतकरी असाल आणि तुम्हाला पपई लागवडीत रस असेल तर तुम्ही एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान योजनेअंतर्गत पपई लागवडीवर अनुदानाचा लाभ घेण्यासाठी horticulturebihar.government.in या वेबसाईटच्या लिंकला भेट देऊन अर्ज करू शकता. या योजनेच्या इतर माहितीसाठी शेतकरी जवळच्या फलोत्पादन विभागाशी संपर्क साधू शकतात. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.